नमस्कार, मी सतीश शेवाळकर. आपण बघत आहात महापंचनामा न्यूज आणि आपण सध्या आलेलो आहोत आपल्या पुसद तालुक्यापासून एक साडेतीन तीन किलोमीटर अंतरावर असलेली निसर्ग नर्सरी व या ठिकाणी आपल्यासोबत त्यांचे मालक व इथले जे सर्व काही जोपासतात त्यांनी अतिशय छानरित्या पुसदमध्ये भरपूर प्रमाणात वृक्षारोपण सुद्धा झाडांचं केलेलं आहे.
नर्सरी.
माधवराव पडगणे आपल्यासोबत आहेत. अ, आता आपण त्यांची एक मुलाखत सुद्धा घेऊ. आम्ही हे जे बघत आहोत की अवघ्या काही फुटावरच अ, झाडांना जांब हे पेरू आलेले आहेत, याबद्दल ही माहिती काय सांगू शकाल?
याबद्दल माहिती म्हणजे लखनौ सरदार एलफोर्टी नावाचा पेरू आहे आणि त्याच्याबद्दल चांगल्या दर्जाचा पेरू आहे आणि ते लगेच सहा एक वर्षात चालू होते आणि आज रोजी फळाला लागून बी आहेत आणि कलमा प्रत्यक्ष झाडावर जे कलमा आहेत, समजा झाडा जसं फळ तशा कलमा तयार आता अवेलेबल आणि दिसणारं झाडसुद्धा आणि आता झाडाचे जे फळंसुद्धा असे हां असणारे फळं आणि खाली कलमसुद्धा बांधलेली आणि या कलमाची हे सुद्धा आज रोजी.
हा. अच्छा. हा हा हा. हो. हो हो हो. हो. बरोबर. हा हा हा. हा. बरोबर. हे साधारणतः याचा कालावधी किती आहे?
हां,
आपण कलम लावल्यानंतर किती दिवसानंतर क- कलम मोठी होऊन त्यांना अं, पेरू येतात?
एक वर्षाच्या आतमध्ये तुम्हाला पे म्हणजे माल फळधारणा सुरू होते.
अच्छा अच्छा.
लागून पेरू आजच रोजी आहेत, पण आजचे पेरू समजा लावल्यावर गळतील, जीव धरल्यावर ते सेटअप होण्या होण्यात म्हणजे चार सहा महिने जातील, तर एक वर्षाच्या कालावधीत तुम्ही सरासरी तुम्हाला उत्पन्नाची दमादमानं सुरुवात होऊन जाते.
हा हा हा. हा. अच्छा. अच्छा.
हां,
साधारणतः शेतकऱ्यांना जर का हे उत्पन्न आपल्या शेतात घ्यायचं असेल तर एकरी एक साधारणतः खर्च किती येऊ शकतो?
साधारणतः एक आता सत्तर रुपये साठ रुपये कलम आहे, तर त्याच्यानुसार समजा आता पंधरा बाय पंधरा लावता का, वीस बाय वीसवर लावता का, हे लागवणीची पद्धत आपापल्या हिशोबानं करणे आणि त्याच्यावर झाडाची जे समजा लागवणीच्या हिशोबानं आहे, दहा बाय दहावर कोणी लावते, कोणी पंधरा बाय दहा दहावर लावायचं, कोणी वीस बाय वीसवर लावायचं.
अच्छा. हा हा. बरोबर. हा. बरोबर.
यानुसार समजा कलमेचा जशा कलमा वाढल्या तर पैसे वाढले, कलमा नाही वाढल्या तर पैसे कमी झाले.
हा हा हा. बरोबर.
याच्यानुसार कसं कालावधी आपल्या लागवडीवर आहे.
हं, बरं बरं बरं.
हां,
निश्चित निश्चित. आणि आपण आता पाहू की करवंदाची माहिती, जे हे आपण बघत जे बघत आहात हा पूर्णपणे करवंद आहेत. याचा बऱ्याचसा आयुर्वेदाक आयुर्वेदिक मध्ये सुद्धा उपयोग होतो, त्यानंतर लोणचे घालण्यासाठी उपयोग होतो. अ, करवंदाचं कशा प्रकारे नियोजन केले जाते आणि अ, काय सांगू शकाल?
करवंदाबद्दल काय कंपाऊंडच्या फिनिशिंगला बी एक शंभर टक्के काम करू शकते, शेताची जोपासना करू शकते आणि धुऱ्यावरचं उत्पन्न निघू शकते.
हम्म.
आणि सरासरीपेक्षा उत्पन्न याचं म्हणजे की शेतात हे लोक सलग लावण करायले तरी पण सलग लावणीमध्ये बी चांगलाच बेनिफिट आहे.
हा हा हा.
हां, आणि व निरोगी आहे, हे ढोर वासरू खात नाही, त्याच्यावर तर कोणता काही अपकार काही कारण येत नाही.
अच्छा.
तर पाणी आलं, वारं आलं, काही जर काही कारणात समजा लोकांचं घटीत होते उत्पादन, याचं घट होण्याचं काही कारण तेवढं नाही.
हम्म, हम्म. बरोबर.
थोडं उन्हाळ्यात जर पाणी जर दिलं, चार पाच पाणी दिले तर आणि तेवढ्या पाण्यावर याचं जगू शकते.
हा हा. ही करवंदाची कुठली जात आहे, काय सांगू शकता?
हे जात आहे गुलाबी जात आहे करवंदाची, गुलाबी जात आहे आणि गुलाबी जातीला भाव आहे आणि हिरो पण विकल्या जाते, मात्र गुलाबी जातीला चांगला भाव आहे आणि मार्केटच्या हिशोबाने गुलाबीला थोडं रिस्पॉन्स आहे आणि सत्तर समजा दुसऱ्या वर्षी तिसऱ्या वर्षी येऊ शकते.
अच्छा अच्छा अच्छा. हा. हा हा हा. अच्छा. अच्छा अच्छा अच्छा. बर.
हां, आणि असं लागून
हा.
करवंदाचा भाव म्हणलं समजा तर पन्नास रुपयापासून वरच राहते समजा, पन्नास समजा किमान चाळीस रुपयाचा तरी वर राहील समजा, पन्नास साठ सत्तर हेच.
हा. अच्छा.
हां, तर कलम दहा रुपये प्रति कलमेचा भाव दहा रुपये, रोपाचा भाव रोपाचा भाव दहा रुपये.
हा हा हा. अच्छा अच्छा अच्छा. साधारणतः किती कालावधी लागतो?
याला कालावधी दोन वर्षात चालू होते करवंद, दोन वर्षात चालू होते.
ओके ओके. हा. चला अजूनही आपण काही माहिती बघूयात.
तरी आता एक फाटा मोडल्यामुळे बरं पंधरा एक फणसं गेले आणि साईड जराशी तुटक झाली, नाही तर पूर्ण झाड असं हे होतं असं.
आणि आपण आता हे बघू शकता की फणस
फण
साधारणतः कोकणात येणारं फळ आहे, पण आपल्या पुसद तालुक्यात सुद्धा आता आपण या निसर्ग नर्सरीमध्ये फणसाबद्दल माहिती घेऊ. काय सांगू शकाल?
फणसाबद्दलचा विषय आहे की कलम जर असलं समजा तर पाच चौथ्या वर्षापासून सुरू होते समजा, चौथ्या पाचव्या वर्षाच्या आतमध्ये सुरू होते समजा.
अच्छा.
हां, आणि सतत समजा पहिल्या वर्षी झाडाची जशी वय असेल समजा, झाड जसं डेव्हलप होईल तसं फळं घ्यायचे, जसं झाड मोठं होईल त्याप्रमाणे झाडाचे फळं घ्यायचे, कारण वजनदार राहते आणि झाडाला झेपावलं पाहिजे.
हा हा. अच्छा. हा हा हा. बरोबर.
आणि येण्याचं जर जास्तीत जास्त जर फळं आले तर भाई अशा पद्धतीचे फळं देतं.
हा हा हा. हा.
हां, पण असं त्या झाडाचं बूड मोठं, त्या झाडाची क खाद्याची तिची म्हणजे पूर्ण ब्रँचेस पकवली पाहिजेत आणि टिक फळ टिकल याची त्याची त्या ताकद मिळाली पाहिजे त्याला.
हा. बरोबर. बरोबर.
तर अशा कालावधीमध्ये अशी फणस येण्याची एवढी क्षमता आहे त्याची. काही त्यातून फाटे मोडले या वाऱ्या वादळानं त्याच्यात कमी झाले पुन्हा, नाही जवळजवळ शंभर एक नग समजा का झाडाला होता असा, पण काही वाऱ्यानं पडले.
हम्म. अच्छा. साधारणतः काय कलम केवढ्याची आहे किंमत?
तर ही कलम समजा क कलम कलम जर घेतली तर दीडशे रुपयापासून बरं आहे समजा, कमीत कमी दीडशे रुपयाची कलम दीडशे रुपयापासून वरती कलम.
अच्छा अच्छा अच्छा. बरोबर.
रोप जर म्हणलं तर वीस रुपयापासून वर आहे समजा.
अच्छा अच्छा अच्छा.
हां, रोपाचा आणि कलमाचा भाव वेगवेगळा राहते, तर त्यानुसार त्याचं हे राहते.
ठीक आहे ना, चालेल. आणि आपण आता आंब्याबद्दलची माहिती घेऊ. जो आंबा की बारमाही सुद्धा उपलब्ध राहतो, काय सांगू शकाल या आंब्याबद्दल आणि कुठली जात आहे आणि याची कलम केवढ्याला पडेल आणि याची लागवड किती वर्षामध्ये आंबा येऊ शकतो?
सरासरी आता हे लावायची कलम जर म्हणलं तर श शंभर रुपयापासून वर आहे समजा, कमी किंमत किंमत शंभर रुपयाच्या वर आहे, सातशे रुपयापर्यंत पडते.
हा हा. अच्छा.
किमतीच्या नुसार समजा, वय झाडाच्या वयानुसार समजा, किती वर्षाची का कालावधी सांभाळली त्याच्यानुसार.
हम्म हम्म. हम्म हम्म.
आणि या जातीचा आहे निरंजन नाव, अल्पालमध्ये त्याला.
अच्छा. हम्म हम्म.
हां, तर बारमाही येऊ शकते याला आंबा.
बरं, आणि याचा कलमचा काय रेट आहे साधारण?
कलमचा रेट समजा शंभर रुपयापासून दीडशे रुपयापर्यंत, दीडशे रुपयापासून जशी डेव्हलप होईल समजा तर समजा शंभर रुपयापासून वर आहे कलमाचा भाव.
हा हा हा. हम्म, बरं.
या आणि बारमाही सतत तुम्हाला येणारे फळं, आणि कधी जर पाहिले तर बाहेर फुलं येणारा, बार येणारा आणि फळं आलेले, हे दोन्ही आहे पुन्हा.
हा हा. अच्छा.
म्हणजे बारमाही म्हणजे बा येणारा बी आहे आणि फळं लागून आहे आणि फळं उतरवलेले बी आहेत.
हम्म हम्म.
पहिले पहिला बार जे आहे ते उतरवलेला बी आहे, ते दुसरा तिसरा बार येणं सुरूच आहे असं.
बर. हा.
बार म्हणजे असं कमी होतं आणि फळं पुन्हा
आपण आंबा लावल्यापासून किती दिवसावर फळं येतात हे?
याला दोन वर्षात फळं, दोन वर्षात फळं.
अच्छा. ठीक आहे.
हो, नारळाबद्दल
आता आपण नारळाबद्दल माहिती घेऊ. अ, काय सांगू शकाल नारळाबद्दल? हे कशा प्रकारचं रोप आणि किती वर्षात अ, लागवड होते याची आणि काय रेट आहे हे पण सांगा.
हे रेट याच्याबद्दल तीनशे रुपये रेट पडते समजा नारळाचा.
हा हा हा.
मले गोल्डन नारळ आहे, गोल्डन जातीचा नारळ, गोल्डन मलेशिया डार्कमध्ये याला.
हम्म हम्म. अच्छा.
हां, तर सरासरी समजा हे चौथ्या वर्षा चौथ्या वर्षापासून चालू होते.
हम्म.
हां, चौथ्या वर्षापासून चालू होते सरासरी समजा.
फळ लागणार?
फळ लागणं समजा चौथ्या वर्षापासून सुरू होते.
अच्छा अच्छा अच्छा.
हां,
बर. आता लाल आपण हिरवी केळी, पिवळी, अ, त्यानंतर ती पिवळी होते पिकल्यानंतर, ते बघितली, पण आपल्या पुसदमध्ये हे लाल केळी सुद्धा आहेत अ, या निसर्ग वाटिकामध्ये. अ, काय सांगू शकाल या केळाबद्दल का माहिती?
केळाबद्दल आपल्या केळापेक्षा या केळामध्ये चांगले गुण गुणधर्म आहेत आणि स्वादिष्ट आहे आणि बरेच शरीराला म्हणजे पोषक त्याच्यातले घटक आहेत.
हा हा. अच्छा. हम्म हम्म.
आणि लाल केळ म्हणजे जरी चांगले स्वादिष्ट आहे आणि त्याच्यामध्ये जीवनसत्व म्हणजे चांगले प्रकारचे आपल्या केळीपेक्षा कितीतरी गुणाने त्याचा भाव जास्ती आणि खाण्यामध्ये पुन्हा चविष्ट आणि टिकण्याला पुन्हा त्याची हे आहे.
अच्छा. हम्म हम्म. साधारणतः काय याचं रोप केवढं किती रुपयाला आहे?
आता आणताना आम्ही एकशे दहा रुपयाचं रोप आणलं.
हा हा.
आता आणताना एकशे दहा रुपयाचं रोप आम्हाला वीसच रोप आणले होते, एकशे दहा रुपयाप्रमाणे रोपं आणले होते.
हम्म हम्म हम्म. बर.
आणि आता हे आलं केळ, आता हे वाऱ्या वादळानं जरासं बरंचसं म्हणजे नुकसान झालं त्याचं जरासं.
हा हा.
हां, नुकसान झालं नाही तर आता हे होईल, आता पुढच्या वर्षी काय व्हायचं ते तो निघत राहील.
हे आपण बघू शकता, हे पूर्णपणे छोटे करवंदाचे रोप आहेत. अशा प्रकारे हा प्लांट इथे तयार आहे. अ, काय सांगू शकाल या करवंदाबद्दल हे रोप?
तर करवंदाबद्दल काय, आपल्याच घरी आपल्याच नर्सरीतले असणारे रोपं, कलमा फळं, आपल्याच नर्सरीत असणारे मदर प्लांटचे झाडं आणि त्याचंच आपण बीजवाय तयार करून केलेले रोपं.
हा हा. अच्छा. हा हा हा.
तर हे शेतकऱ्याला म्हणजे आपलं रोप आपलं शे शेतीमधलं आणि गुलाबी जातीचं करवंद आणि याच्यामध्ये सगळ्या निरोगी सगळ्याप्रमाणे केलेलं आहे.
अच्छा अच्छा. हम्म हम्म.
आणि कुठल्या जर डाऊट असेल तर तुम्ही सांगू शकता, पण शक्यतोवर आमच्या काळजी नाही बा की गुलाबी करवंत आणि चांगल्या पद्धतीचं म्हणजे निरोगी रोप आम्ही बनवून शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याची आमची माध्यम ठेवल्या की तयारी हां की चांगल्या पद्धतीचं गेलं म्हणजे शेतकऱ्याला क्वालिटी मिळेल आणि चांगल्या जातीचं रोप मिळाल्यानंतर शेतकऱ्याला थोडासा फरक पडेल आणि निरोगी रोप समजा रोगीट नको, बुरशीचा नको, कुठल्या फंगी भावात.
आहे. हम्म हम्म. आता आंबा, फणस, त्यानंतर करवंद, त्यानंतर नारळ व लाल केळी ही पूर्ण माहिती बघितली. आणि आपण आता जे घरात लावणारे शोचे झाडं आहेत, प्लांट आहेत, तेही भरपूर प्रमाणात या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्याकडून संपूर्ण माहिती घेऊ.
आमचा धंदा की विकायचा बी आहे आणि डेव्हलपमेंट बी लोकांना घरपरच करून द्यायचा बी आहे आणि डेव्हलप करून देतो आणि पुन्हा त्याचे पुढचं व्यवस्थापन बी करण्याची तयारी आहे.
अच्छा. हम्म
व्यवस्थापन करून द्यायचं, कटिंग करून द्यायची, त्याला फुलं काय मार्गदर्शन करायचं, फुलं येत नसेल तर फवारा करून देणे किंवा घरपोच येऊन लावगड करून देणे किंवा सगळ्या गोष्टीचं व्यवस्थापन आम्ही सगळ्या रोपाचं, गार्डनचं, या सर्व प्रकारच्या झाडाच्या जसं शेतकऱ्यांना लागेल किंवा घरगुती लागेल तसे आम्ही पेशंट लोकांना लावून करून हे सगळं देण्याची आमची आमचं माध्यम सगळं तयारी करते.
हा. हा.
आमच्या नर्सरीच्या माध्यमातून आम्ही सगळं
किती प्रकारचे झाडं आहेत आणि काय सांगाल?
जवळजवळ आता दोनशे प्रकारचे पूर्ण व्हेरायटी आहेत.
अच्छा अच्छा त्यामध्ये फुलाचे वगैरे?
हां, त्याच्यामध्ये फुलाचे आहेत, फळाचे आहेत, काही बिना फुलाचे आहेत, हां, पण प्रत्येक शोचे आहेत, काही प्लॅन आहेत, काही ऑक्सिजन आहेत, काही वृक्षारोपणाचे आहेत, काही कडुलिंबाचे आहेत, काही रोड लॉन्स आहे, सगळं आहे, लॉन आहे.
हम्म, हम्म. हा. अच्छा. हम्म.
आणि माध्यम आमचा सगळ्या गोष्टीचा म्हणजे रोपं कोणाला वंचित पडू देणार नाही. आणि नसेल तरी तुम्ही जर आमच्याकडे सांगितलं बा हे रोप आम्हाला पाहिजे किंवा करणं पाहिजे, ते आम्ही सुद्धा मागून आमच्या मार्गदर्शनाखाली आम्ही अवलंबन करून शेतकऱ्याला असो की घरगुती संबंधाला असो, हे आम्ही आमची तयारी आम्ही केलेली आहे की कोणाला म्हणजे नाही असा शब्द येऊ देणार नाही.
हम्म. अवेलेबल करून. हम्म, हम्म. हम्म,
आणि झाडाबद्दलचा जो एवढा उष्णतेचं जे हवामान आहे किंवा एवढ्या उष्णतेचे जे कंट्रोल करणं आणि या जबाबदारी म्हणजे की झाडं लावूनच हे कंट्रोल होऊ शकेल, हे दुसऱ्या कशानं होणार नाही.
हम्म.
याच्यावर आमची पूर्ण म्हणजे चालू आहे कामगिरी करण्याची तयारी आणि कोणाला कोण्या बाबतीत वंचित ठेवणार नाही.
हम्म, हम्म. हम्म.
आणि हे आमचं माध्यम नर्सरीच्या माध्यमातून चालू आहे.
हा.
आमचा उद्देश आहे बा झाडं विकणे बी आहे आणि लोकांना नेले तर नेणे बी आहे, लावणे बी आहे.
हम्म.
आणि जास्तीत जास्त झाडानं कमी दरामध्ये स्वस्त किमतीत आणि सगळ्याला जास्तीत जास्त पुसदकर मंडळीनं जास्ती झाडाचा सहभाग घ्यावा आणि जास्ती वाचवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. नेतील त्याच्यापैकी कमीत कमी ऐंशी टक्के तरी जगले पाहिजेत. वीस टक्के जर जगवले तर ठीक आहे, पण पूर्ण द नेऊन आणि मारू नये आणि मारून पुन्हा झाडं आपले जगले पाहिजेत. याच्यावर आमची पुसदकरांना एक ते विनंतीची बातमी आहे की बा चांगल्या प्रकारचे झाड जगवा आणि चांगलं जगून प्रत्येकाला प्रत्येकाच्या घरी झाड व माणूस तसे आहे तसे दिसले पाहिजे. आणि तसे रस्त्यावर सुद्धा झाडं बाहेर सुद्धा आपण फिरतो जरा झाडाचं वाटलं पाहिजे परिसर आपला सौंदर्यीकरणामध्ये आहे किंवा उष्णतेला आपण जर कंट्रोल करू शकेल किंवा माफ करू शकेल तर हे झाडच त्याच्यामध्ये मर्यादित ठेवू शकते.
बरोबर.